ग्राम विकास मंडळ संचलित खाजगी प्राथमिक विद्यामंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. ग्राम विकास मंडळ संचलित खाजगी प्राथमिक विद्यामंदिर येथे यंदाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडले. या कार्यक्रमात गावातील मान्यवर, पालक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन मोहून घेतले. लहान विद्यार्थ्यांनी केलेले नृत्य, गाणी, नाटिका व देशभक्तीपर सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा करत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. तसेच पालकांनी मुलांच्या शिक्षणात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. ग्राम विकास मंडळ संचलित खाजगी प्राथमिक विद्यामंदिर येथे पार पडलेल्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने सर्वांचेच डोळे दिपले. या प्रत्येक यशामागे उभे आहेत ते आपल्या समर्पित शिक्षक. विद्यार्थ्यांना केवळ नृत्य शिकवणे नव्हे, तर त्यांच्या प्रत्येक हालचालीत आत्मविश्वास, शिस्त, संस्कार रुजवण्यासाठी शिक्षकांनी अक्षरशः दिवसरात्र मेहनत घेतली. त्यांच्या अथक परिश्रमामुळे विद्यार्थ्यांनी सादर केलेले पारंपरिक नृत्य केवळ कलाप्रकार नव्हते, तर आपल्या संस्कृतीचा आणि शाळेच्या मूल्यांचा जिवंत आविष्कार होता. मंचावर विद्यार्थ्यांचे प्रत्येक पाऊल पडत असताना त्या पावलांमागे शिक्षकांची माया, कष्ट आणि समर्पण दिसत होते. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट हा शिक्षकांच्या मेहनतीला मिळालेला खरा सन्मान होता. या स्नेहसंमेलनाने केवळ विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ दिले नाही, तर शिक्षकांच्या निस्वार्थ सेवेला आणि प्रेमाला सलाम केला. या कार्यक्रमाला पिंपळगाव गावच्या सरपंच सौ सुनंदा क्षीरसागर, सरपंचपती कैलासआप्पा क्षीरसागर, ग्राम विकास मंडळाचे संचालक डॉक्टर शांतीलालजी तेली, भास्कर धनजी पाटील, दिलीप जैन, भैयाभाऊ गरुड, कडुबा तेली, केंद्रप्रमुख सखाराम महाजन सर, ग्राम विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक PG तेली सर, खाजगी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक शशिकांत महालपुरे सर, ग्रामपंचायत BD Patil sir, Bhajpa Pachora तालुका प्रमुख शोभा शांतीलाल तेली, माजी सरपंच बोलखेडा राजमल पवार, राजूदादा सपकाळ, माजी अध्यक्ष जाधव सर. यावेळी ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष व चिटणीस यांनी कार्यक्रमाला शुभेच्छापर संदेश दिला.